हॅलो, नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अनोखी मुलाखत बघणार आहोत. पीएमसी हायस्कूल लासुरगाव शाळेची एक विद्यार्थिनी आहे, जिने आपल्या करिअरमध्ये खूप मोठे नाव कमावलं आहे आणि ती आज एअर होस्टेज आहे. तर तिचा हा जो जीवन प्रवास आहे, हा अतिशय खडतर असा असणारा जीवन प्रवास. ग्रामीण भागातील ही विद्यार्थिनी आणि तिची यशोगाथा आज आपण या मुलाखतीद्वारे बघणार आहोत. या विद्यार्थिनीचे नाव आहे कुमारी प्रणिता सुनिल लबडे. हिचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद पीएमसी हायस्कूल लासुरगाव या शाळेतून झालेलं आहे. ती 11वी 12वी महाविद्यालय शिक्षणासाठी श्री गणेश महाविद्यालयातील देवगाव रंगारी या ठिकाणी होती आणि तिने बीएससी केलेली आहे. हे करत असताना सोबतच स्पोकन इंग्लिश क्लासेसचा तिला छंद लागलेला होता आणि छंद जोपासत असताना तिने सलग 5 वर्षे स्पोकन इंग्लिश क्लास जॉईन करून भाषेवर प्रभुत्व मिळवले. त्यातून तिचे इंटरव्ह्यू से सिलेक्शन झालेलं आहे. तिचा भाऊ अगोदरपासून या क्षेत्रात असल्यामुळे तिला या ठिकाणी जाण्यासाठी प्रेरणा मिळाली आणि तिने जिद्दीन अभ्यास करून, मनापासून अभ्यास करून, अतिशय कठीण परिश्रमातून आर्थिक परिस्थितीवर मात करून ही विद्यार्थिनी या ठिकाणी पोहोचलेली आहे. देशातल्या विविध भागात जाऊन तिने इंटरव्ह्यू दिले आणि त्याच्यानंतर एअर इंडियामध्ये एक्सप्रेस एअर होस्टेज म्हणून तिला नियुक्ती मिळालेली आहे. सुरुवातीला ती दिल्ली या ठिकाणी 6 महिने ट्रेनिंगसाठी होती, नंतर मुंबईला एक वर्ष कार्यरत होती आणि आता सध्या हैदराबाद या ठिकाणी कार्यरत आहे. चला तर बघूया हे एक अनोखी मुलाखत.
पुढे काम करतो. त्याच्यानंतरला बॉम्ब ऑन बोर्ड झालं किंवा फ्लाईट हायजॅक झाली, अतिरेकी, सॉरी, जे सगळे आतंकवादी वगैरे असतात ते येतात, फ्लाईट हायजॅक करतात, खूप सगळ्या गोष्टी अशा घडतात. सो त्या सगळ्या गोष्टींची पण ट्रेनिंग आम्हाला दिली जाते की बॉम्ब कसा हँडल करायचा किंवा जर का बॉम्ब ऑन बोर्ड जर तेवढ्याच 90 सेकंदमध्ये आम्हाला पूर्ण फ्लाईट खाली करावी लागते. इव्हॅक्युएशन आम्ही त्याला म्हणतो की फ्लाईट लँड झाल्या झाल्या 90 सेकंदामध्ये सगळे पॅसेंजर्स विमानाच्या बाहेर गेले पाहिजे, असं सगळं करावं लागतं. तर खूप सगळ्या गोष्टी असतात आणि त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, खूप अभ्यास करावा लागतो. सो तुमच्याकडे अजून खूप चान्स आहे, तुम्ही खूप लहान आहात, आताच तुमचं ड्रीम चूज करा. आणि जे लोक म्हणतात की प्लॅन बी नेहमी असला पाहिजे, ही खूप चांगली गोष्ट आहे, त्याच तुम्हाला वाचवू शकतात काही झालं तरी. तर एक एअर होस्टेस फक्त एक वेट्रेस नसते, जे की म्हणजे तुम्हाला सर्व करतात, पाणी देतात, चहा देतात, जेवण देतात. तर सगळ्यांची अशी एक भावना बनली आहे की एअर होस्टेस म्हणजे वेट्रेसचा जॉब असतो, है ना? पण असं काही नसतं, खूप सगळे जॉब रिस्पॉन्सिबिलिटीज असतात. हे फक्त एक 5% आहे, जे पण जे काही दिसतं ना एअर होस्टेस जे आपल्याला दाखवतात ते त्यांच्या कामाचं फक्त 5% आहे. ज्या लोकांनी फ्लाईटमध्ये प्रवास केला आपल्या विद्यार्थ्यांनी, त्यांनी बघितलं असेल की ते सेफ्टी डेमो करतात फ्लाईट टेक ऑफ झाल्यानंतर, म्हणजे सीट बेल्ट कसा लावायचा, लाईफ वेस्ट कसं घालायचं, जहाज जर त्यानंतरला मग आमचं मेडिकल्स वगैरे झालं आणि मग आमची ट्रेनिंग झाली. ट्रेनिंग खूप जास्त अवघड असते, म्हणजे एवढा अभ्यास करावा लागते, म्हणजे मी माझ्या पहिली ते दहावीपर्यंत 10 वर्षात एवढा अभ्यास नसेल केला, तेवढा अभ्यास मी फक्त 3 महिन्यामध्ये केला होता. त्याच्यामध्ये खूप सगळं शिकवलं जातं तुम्हाला, कारण ऑनबोर्ड जेव्हा तुम्ही फ्लाईटमध्ये जाता, एकदा फ्लाईट टेक ऑफ झाली की तुमचा आणि जमिनीचा जास्त संबंध नसतो. फक्त जे ATC असते तेच पायलटला सांगत असतं की रूट कसा आहे, तुम्हाला किती स्पीडने जायचं आहे किंवा तुमचा कुठून कसे दुसरे फ्लाईट्स येत आहेत, तुम्हाला कसं केअरफुल राहायचं आहे. त्याच.